मंडळी, दोन हजार चौदामध्ये शिवसेना आणि भाजपाच्या युतीचा काडीमोड झाला होता. विधानसभा निवडणुकीच्या ऐनवेळी ही युती जागा वाटपाच्या मुद्द्यावरून तुटली. त्यानंतर ही युती तुटण्यामागे अनेक कारणे, दावे प्रतिदावे करण्यात आले. शिवसेना भाजपाची ही युती का तुटली याची इनसाइड स्टोरी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सांगत राजकीय गौप्यस्फोट केला. चार जागांवरून युती तुटली असल्याचे मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितले. मुंबईत राजस्थान ग्लोबल फोरमच्या वतीने सिक्कीमचे राज्यपाल ओम माथुर यांचा सत्कार सोहळा पार पडला. त्यावेळी मुख्यमंत्री फडणवीस यांनी आपल्या भाषणात दोन हजारच्या विधानसभा निवडणुकीचा घटनाक्रम सांगितला. ओम माथुर यांच्याकडे भाजपाकडून महाराष्ट्राची जबाबदारी होती. युती राहिली असती तर शिवसेनेचा मुख्यमंत्री झाला असता, पण युती तुटली आणि भाजपाचा मुख्यमंत्री झाला असल्याच्या आशयाचे वक्तव्य मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी केले. मुख्यमंत्री Devendra Fadnavis म्हणाले की शिवसेना एकशे सत्तेचाळीस आणि भाजप एकशे सत्तावीस जागांवर निवडणूक लढवणार. भाजपाचा शिवसेनेला प्रस्ताव होता, मात्र शिवसेना एकशे एक्कावन्न जागांवर अडून बसले. जागा वाटपावरून शिवसेनेसोबत चर्चा सुरू होती. आम्ही त्यांना जास्त जागा द्यायला सुद्धा तयार होतो, मात्र त्यांनी आपल्या मनात एकशे एक्कावन्नचा आकडा पकडला होता, असा दावा मुख्यमंत्री फडणवीस यांनी केला. फडणवीस यांनी पुढे म्हणाले की त्यावेळी ओमप्रकाश माथुर हे महाराष्ट्र प्रभारी होते. यांनी अमित शाह यांच्यासोबत बोलणं केलं. त्यावेळी अशा प्रकारे अशा प्रकारे चालणार नाही. अमित शाह यांनी पंतप्रधान मोदी यांच्यासोबत बोलणं केलं. त्यानंतर ठरलं की आम्ही एकशे सत्तावीस आणि ते एकशे सत्तेचाळीस असा फॉर्म्युला ठरला तर होईल, नाहीतर युती नाही राहणार. अमित शाह आणि ओम माथुर आत्मविश्वास होता की पक्ष अधिक जागांवर विजयी होऊ शकतो. या विश्वासाच्या जोरावर आम्ही शिवसेनेला अल्टिमेट दिलं आणि सांगितलं की एकशे सत्तेचाळीसवर तुम्ही लढणार असाल तर आम्ही तुमच्यासोबत आहोत आणि आम्ही एकशे सत्तावीस लढू. युती दोनशेहून अधिक जागांवर विजयी होईल आणि शिवसेनेचा मुख्यमंत्री आणि भाजपाचा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री होईल असे सांगण्यात आले. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.